शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये एकतीस हजार विद्यार्थ्यांचा राष्ट्रभक्तीचा जागर. बातमी येत आहे नाशिक शहर प्रतिनिधी प्रमोद शिंदे यांच्याकडून. झेप सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ आणि मनपा शिक्षण विभाग नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित जागवूया मुलांचा देशाभिमान गाऊन राष्ट्रभक्तीपर समूहगान. नाशिकमधील झेप सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ आणि नाशिक मनपा शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे साहेब आणि विभागीय आयुक्त माननीय श्री प्रवीणजी गेडाम साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत देशभक्तीपर गीतांच्या माध्यमातून राष्ट्रभक्तीचा जागर करण्यात आला. नाशिक शहरातील एक्क्याऐंशी शाळांमधील जवळपास एकतीस हजार विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. देशभक्तीस प्राधान्य देणाऱ्या या कार्यक्रमास विद्यार्थ्यांनी संगीताच्या चालीवर देशभक्तीपर गाणी, झेंडागीत, संविधान वाचन सादर केले. नाशिकच्या पंचवटी एज्युकेशन सोसायटीच्या आर पी विद्यालयाच्या पटांगणावर हा भव्य कार्यक्रम संपन्न झाला. या राष्ट्रभक्तीपर कार्यक्रमाचे आयोजन माजी महापौर माननीय श्री गुरमेची बग्गा, मनपा शिक्षण अधिकारी मान्य बी टी पाटील, तर कार्यक्रमाचे समन्वयक केंद्रप्रमुख श्री दिलीप पगार साहेबराव महानुभावास हे होते. तसेच नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील सर्व सहभागी शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे या सहकार्य लाभले.